पेडगाव पेडगावचं हिंदकेसरी मैदान एकवीस आणि ज बावीस जूनला पार पडतं आहे. ओपन आणि आदत त्याची रंगीत तालीम म्हणून मित्रांनो आज आज आणि उद्या बारा आणि तेरा जूनला गुरसाळ्याचं ओपन, आज ओपन तर उद्या आदत असं मैदान पार पडेल. मित्रांनो, या दोन्हीपैकी विठ्ठलांचा तेज नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, आज किंवा उद्या दिसू शकतो, बघूया. लवकरच मैदान, आजचं मैदान चालू होईल, समजेल तेज नक्की कधी पोहतोय. तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. अजून तरी फिक्स काय अपडेट आली नाही, लवकरच समजेल आपल्याला की तेज आज पळेल की उद्या. पण हे असणार आहे पेडगावची रंगीत तालीम. आजच्या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. गेल्या वर्षी मित्रांनो पेडगावला बकासूरने एक इतिहास केला होता. ओपनला सुद्धा एक नंबर, आदत आदतला सुद्धा एक नंबर. बघूया मित्रांनो, आज बकासूर सज्ज झाला आहे आणि तेजा येईल का नाही याची अपडेट घेऊन येत आहे. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.